LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
मोदी है तो मुमकिन है, माजी मंत्री जयंत पाटील यांचं वक्तव्य. देशात मोदी सरकार आल्यावर एक माणूस श्रीमंतीत सातशेवा नंबर असलेला माणूस जगामध्ये मोदी सरकारच्या काळात तो माणूस दुसऱ्या नंबरवरती आला. याला मोदी है तो मुमकिन है असंच म्हणावं लागेल. तसेच या दहा वर्षात श्रीमंत आणि गरीब अशी दरी फार मोठ्या प्रमाणात वाढली, गरिबी फार मोठ्या प्रमाणात वाढली, भ्रष्टाचारात आपला देश या जगात रसातळाला गेला. कायदा व सुव्यवस्थेबद्दल तीच परिस्थिती आहे, असं मत माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांनी उमदी तालुका जत इथं महादेवप्पा होर्ती यांच्या भव्य नागरी सत्कार सोहळ्या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना व्यक्त केलं. पाहूया जयंत पाटील काय म्हणाले.
महादेवप्पांना होर्ती यांना सहकार तपस्वी राधेश्याम चांडक जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीसचा मिळाला आहे आणि त्यासाठी त्यांचा सत्कार, नागरी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आलेला आहे. उमदी ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था जवळपास चाळीस वर्ष काम करते आणि मगाशी त्यांनी अतिशय साध्या भाषणात संस्था कशी चालवली हे त्यांनी आपण सर्वांना सांगितलं. चाळीस वर्षाचा कालखंड काही लहान कालखंड नाही आणि या परिसरापुरता मर्यादित क्षेत्र ठेवून त्यांनी काम केलं. पंधरा कोटी रुपयाचा जवळपास मला वाटतं आता ठेवी पतसंस्थेत झालेले आहेत. पण लहान कर्ज देताना लहान कर्ज पन्नास हजार, पंचवीस हजार, मग एक लाख. आता त्यांनी त्यांचा सत्कार आहे म्हटल्यावर मला वाटलं खुश होऊन ते सांगतील की आजपासून दोन लाख, पण त्यांनी असं सांगितलं की पुढच्या एक दोन वर्षात आम्ही हे दोन लाखापर्यंत करू. सांगण्याचा मत अर्थ की अतिशय सावधपणाने पतसंस्था चालवली आणि त्यांनी चालवत असताना दानगाव्याचा वसुलीसाठी कधी उपयोग केला नाही. सगळ्यांशी बोलून चालून गोड बोलून सगळ्यांना एकत्रित करून पतसंस्थेची वसुली चांगली उत्तम ठेवली आणि या भागातल्या अनेकांना अनेक संकटाच्या वेळी त्यांच्याकडून मदत झाली असेल यात माझ्या मनात शंका नाही. आज मला वाटतं वय वर्ष ऐंशी झालंय, सत्याहत्तर. आणि त्यांनी सांगितलं की मला जेव्हापर्यंत पुढची चार सहा वर्ष हातपाय हलवता येतील तोपर्यंत मी ही सेवा करेन. पण आपण सर्वांनी हा आदर्श घेतला पाहिजे की सहकार तपस्वी राधेश्याम चांडक ही एक मोठी व्यक्ती, त्यांनी बुलढाण्यामध्ये जी पतसंस्था काढली ती बँकेपेक्षा मोठी आहे आणि प्रचंड मोठ्या ठेवी त्या पतसंस्थेत आहे. महाराष्ट्रातल्या कुठेही त्यांनी कर्ज दिलेले आहे, धाडस दाखवलेलं आहे. वसुलीसाठी विशेष प्रयत्न त्यांच्याकडे करण्याची अशी वेगळी व्यवस्था नाही आहे. पण अनेक साखर कारखान्यांना देखील या चांडक यांच्या पतसंस्थेनं मदत केलेली आहे. आणि म्हणून पतसंस्था म्हटलं की त्यांचा महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकानं नाव घेतलं जातं. अशा चांडकांच्या संस्थेने जीवनगौरव पुरस्कार होर्ती साहेबांना दिला. मला वाटतं की ज्याला पतसंस्था कशी चालवायची आहे ते कळतं, त्या संस्थेकडून पतसंस्थेला पुरस्कार मिळाला, होर्ती साहेबांना पुरस्कार मिळाला, हे फार मोठं यश आहे त्यांच्या आयुष्यभरच्या तुमच्या सगळ्यांच्या कामात त्यांनी जी साथ दिली आणि संस्था उभा करून ठामपणाने अतिशय उत्तम चालवली, त्याला एक सर्टिफिकेट मिळालेलं आहे की होर्ती साहेबांनी आयुष्यभर जे चाळीस वर्ष या पतसंस्थेसाठी दिली, अतिशय नीटनेटकं काम केलं, त्यांचं कौतुक आज या निमित्तानं झालं. पतसंस्था कशासाठी काढायची? सामान्य माणसाचं जीवनमान उंचावण्यासाठी. चाळीस वर्षापूर्वी, वीस वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी हळूहळू जीवनमानात फरक पडला. पण असा कोणी आहे का आपल्याकडं की ज्याची दहा लाखाची प्रॉपर्टी होती आणि हजार कोटीची झाली? असा कोणी आहे का की मागच्या दहा पंधरा वर्षात प्रचंड श्रीमंत झाला? या महाराष्ट्रामध्ये नव्हे भारतामध्ये फार कमी माणसं आहेत की ज्यांची मागच्या दहा पंधरा वर्षात प्रगती फार झाली. पण या देशात दोन मोठ्या उद्योगपतींची प्रचंड प्रगती झाली. दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या काळामध्ये या देशामध्ये एका उद्योगपतीची संपत्ती तीनशे सात टक्क्यांनी वाढली, तीनशे सात, आणि दुसऱ्या उद्योगपतीची संपत्ती सातशे टक्क्यांनी वाढली, सातशे टक्क्यांनी.
आणि ही संपत्ती या दोघांचीच वाढली. आज भारतामध्ये विषमतेचं प्रमाण एवढं मोठं आहे की एका बाजूला एक टक्का लोक आहेत ज्यांच्याकडे भारतातली चाळीस टक्के प्रॉपर्टी ताब्यात आहे, संपत्ती ताब्यात आहे. पाच टक्के लोक आहेत त्याच्यानंतर की ज्यांच्यामध्ये उरलेले साठ पासष्ट टक्के प्रॉपर्टी ताब्यात आहे आणि उरलेल्या जवळपास चौऱ्याण्णव टक्के लोकांची प्रॉपर्टी जी ताब्यात आहे त्याचं मूल्य पाच सहा टक्के आहे. या देशामध्ये मोदी साहेबांचं सरकार आल्यावर एक माणूस जगामध्ये सहाशे सातशेव्या नंबरवर होता श्रीमंतीत, तो जगामध्ये दुसऱ्या नंबरच्या श्रीमंतीला पोहोचला. तुमच्या आयुष्यात काय असा बदल झाला का? मोदी साहेबांच्या कार्यकाळात भारतातला एक माणूस ज्याचा सहाशे नव्याण्णववा नंबर का सहा सातशेवा नंबर होता, जगातल्या श्रीमंतीमध्ये त्या माणसाची श्रीमंती जगामध्ये दोन नंबरला पोहोचली आणि आपण इथंच बसलो. तुम्ही दहा वर्षापूर्वी इथं होता, व्यासपीठावरील सगळे इथंच आहेत. कोणाच्या संपत्तीमध्ये प्रचंड बदल झालेला आहे आणि एकदम माणूस विमानात उडायला लागलाय, विमान खरेदी केलंय, असं तमनगंडा रवी काय झालंय का? त्यामुळे मोदी है तो मुमकीन है. त्यामुळं या देशाचा परिणाम त्याचा काय झाला, चांगलं एखादं झालं की आनंदच मानला पाहिजे, आपलं काही तक्रार नाही. तुम्हाला फक्त माहिती सांगतो की एक माणूस किती श्रीमंत होऊ शकतो. आपल्याकडं या जगाच्या मध्ये भारतातली परिस्थिती काय आहे, जगातल्या वेगवेगळ्या देशांचा अभ्यास केला असं लक्षात आलं की मागच्या दहा वर्षामध्ये या देशामध्ये श्रीमंत आणि गरीब यांच्यातली दरी फार वाढलेली. श्रीमंत आणि गरिबांची, त्या गरिबांची संख्या वाढली आहे आणि गरिबी आणि श्रीमंती याच्यातली दरी फार मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आणि भ्रष्टाचारात आमचा देश या जगामध्ये अजून रसातळाला गेलेला आहे. नंबर लागतात जगात, तसं आपलं पाक खाली नंबर गेले.
कायदा व सुव्यवस्थेबद्दलही तीच परिस्थिती आहे. आणि म्हणून पतसंस्था चालवत असताना होर्ती साहेबांनी अनेक प्रयत्न केले असतील, एखाद्याच्या जीवनात मदत केली असेल, त्यांनी कर्ज घेतलं असेल, आपला भाजीचा व्यवसाय केला असेल, केश कर्तनालयाचा व्यवसाय केला असेल, जनावरं सांभाळण्याचा व्यवसाय केला असेल, पण त्या व्यवसायातनं थोडासा पाच दहा टक्के तो पुढे गेला असेल, पण त्याला किमान पायावर उभा राहावं, राहता यावं हा मदतीचा भाग होर्ती साहेबांनी केला. अलीकडे बांगलादेशमध्ये एक हे आहे, प्रमुख झालेला आहे. दोन हजार नऊ ला मी बांगलादेशला ग्रामविकास मंत्री असताना गेलो. त्या माणसाने लहान कर्ज देण्यासाठी प्रचंड मोठा परिश्रम त्या देशात घेतलेले. त्याचं नाव मोहम्मद युनुस का काहीतरी आहे, त्याचं नाव एवढं प्रसिद्ध होतं की लहान लोकांना कर्ज देऊन ते वेळेवर वसूल होतात, हे त्यांनी सप्रमाण काही वर्षाच्या प्रयत्नाने सिद्ध केले. आपल्याकडे जे बचत गटाची कर्ज वाटली जातात, आपल्याकडे जे बचत गटांच्या महिलांना, पुरुष पुरुषांची बचत गट आहेत काही, महिलांना कर्ज देतात, ते महिलांचं लहान कर्ज वेळेवर परत फेडण्याची त्यांची क्षमता असते आणि त्यासाठी लहान कर्ज दिलं तर यशस्वीपणाने परत येतं. हा सिद्धांत आपल्या महादेवांना होर्ती यांनी अतिशय तंतोतंत पाळला. लहान कर्ज देण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि म्हणून त्यांची पतसंस्था यशस्वी झाली. आज आपल्या गावामध्ये थोडं बहुत पाणी आलेलं आहे. उरलेल्या साठ पासष्ट गावामध्ये देखील आता पुढच्या वर्ष दीड वर्षात पाणी येईल आणि आपल्या तालुक्याचा आर्थिक स्तर वाढेल. मला खात्री आहे की या पतसंस्थेनी विश्वासार्हता कमावलेली असल्यामुळं शेतकरी होर्ती साहेबांच्याकडे बघून अधिक ठेवी इथं देतील. पंधरा कोटीच्या ठेवी ती संख्या तीस कोटी, चाळीस कोटी, पन्नास कोटी वाढायला वेळ लागणार नाही. आणि अशा अनेक संस्था आहेत की ज्या प्रामाणिकपणानं चालवल्या आहेत आणि लोकांनी विश्वास ठेवून त्याच्यात ठेवी फार मोठ्या प्रमाणात दिलेल्या आहेत. आणि त्यामुळं या पतसंस्थेनं महादेवांना होर्ती यांचा आदर्श जपला पाहिजे.
आणि तो आदर्श जपून ही पतसंस्था जर पुढे चालत राहिली तर मला खात्री आहे की जत तालुक्यात जी पुढच्या काही काळामध्ये प्रचंड वर्ष दोन वर्षात प्रगती शेतकऱ्यांची होणार आहे, त्याचा परिणाम म्हणून या पतसंस्थेत किंवा या भागातल्या सगळ्या संस्था अधिक सक्षम झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही आज प्रचंड पाऊस पडला, मी पावणे पाच पाच वाजता जत कारखान्यावर आलो होतो, त्यावेळी मला कळलं की फार पाऊस आहे. मग मी म्हटलं की आता काय खरं नाही, जरा वेळाने गेलं तर चालतंय. म्हणून माझी जत शहरामध्ये पार्टी ऑफिसमध्ये भेट देऊन लगेच आम्ही निघालो. पण या जिल्ह्याच्या शेवटच्या टोकाचा भाग, अनेक प्रगतीच्या स्वप्न आपण सगळ्यांनी पाहिलेली. आता आता हळूहळू सांगलीहून उमदीपर्यंत स्वर्गीय राजाराम बापूंनी पदयात्रा काढली. कल्लाप्पा होर्ती साहेबांचा आणि बापूंचा जिव्हाळ्याचा संबंध होता. सांगली ते उमदी पदयात्रा काढण्याचं आणखीन एक कारण असेल की कल्लाप्पांना होर्ती इथं आहेत आणि हे गाव त्यामुळे निवडलं गेलं असेल. तेव्हापासून पाण्याचा प्रयत्न जो झाला तो आता कुठे यशस्वी व्हायला लागले. विलासराव जगताप साहेब आमदार म्हणून काम करताना देखील कायम विधानसभेत याचा संघर्ष करत राहिले. ते आमदार असोत अगर नसोत, पण विलासराव जगताप साहेबांनी जतच्या विकासासाठी मला आठवतंय की आमदार झाल्यानंतर या तालुक्यात विजेची, रस्त्यांची, पाणी पुरवठ्याच्या योजनांची प्रचंड झपाट्यात कामं, मला वाटतं जगताप साहेब आपलं सरकार त्यावेळी होतं त्यावेळी प्रचंड मोठ्या प्रमाणात झाली. आणि जो बॅकलॉग जिल्ह्याचा आहे तो दूर करण्याचं काम विलासराव जगतापांनी अगदी भांडून केलं, जाहिरात नाही केली. त्यामुळं विलासराव जगतापांनी जी प्रगती केली, त्यांच्या काळात प्रयत्न केला, याचा उल्लेख व्हायला पाहिजे. कारण शेवटी त्यांच्या काळात देखील निश्चित त्यांनी अतिशय दामटून मंत्र्यांना भांडून वाद घालून अगदी उघडपणाने कधी मंत्रिपदाची अपेक्षा नाही केली, कधी मला मंत्री द्या वगैरे नाही, माझ्या जतला तुम्ही काय देणार एवढं सांगा, बाकी आम्हाला काय माहित नाही. हा विलासराव जगताप साहेबांचा स्टँड हा कायम माझ्या स्मरणात स्मरणात राहिलेला आहे. आणि म्हणून आज तेही व्यासपीठावर आहेत आणि आपण सगळ्यांनी मिळून आज महादेवप्पा खोर्ती यांचा सन्मान केला, सत्कार केला. त्यांच्या नेतृत्वाखाली ही पतसंस्था आणि इथल्या अनेक संस्था चाललेल्या आहेत.
जत तालुक्यातला हा भाग असा आहे की अतिशय टोकाचा असला, कोपऱ्यात असला तरी पन्नास साठ वर्षापासून या गावाच्या विकासाची स्वप्न बघून इथं अनेक प्रयत्न विकासाचे झाले, शिक्षण संस्था झाली, आर्थिक व्यवस्था झाल्या, बाकीच्या सगळ्या व्यवस्था झाल्या. आज निसर्गाने एवढी अप अवकृपा केलेली आहे की अलीकडे कधी पाऊस येईल याचा नियम राहिलेला आहे. आज द्राक्ष बागायतदारांचं नुकसान इतकं झालं असेल की मला नाही वाटत की आता येणाऱ्या सीझनमध्ये द्राक्ष धरायला काही काही जागा राहिली असेल. एवढा प्रचंड पाऊस मगाशी काही तास पडला आणि कधी पाऊस येईल याचा आता नियम राहिलेला नाही. द्राक्ष बागायतदारांचा सगळा पावसाच्या लहरीवर आयुष्य अवलंबून राहायला लागले. फार मधल्या काळात तासगावमध्ये देखील प्रचंड पाऊस झाला, नुकसान झालं. आणि सरकारला ज्यावेळी आम्ही सांगतो पंचनामा करा, त्यावेळी पंचनामा करून मोठ्या घोषणा होतात, पण पैसे काही येत नाही. आणि पैसे न येल्यामुळं नुकसान भरपाई, बरं द्राक्ष बागायतदारांची नुकसान भरपाई मोठी असायला पाहिजे, पण त्यांचं होणारं नुकसान आणि त्यांनी काढलेलं बँकेचं कर्ज, बँकेतनं काढलेलं कर्ज हे तसंच त्याला बँकेच्या कर्जाला काहीतरी उपाययोजना करणं, राज्य सरकारने त्याला मोरेटोरियम देणे, अशा काही उपाययोजना या द्राक्ष बागायतदारांच्यासाठी ताबडतोबीनं व्हायला पाहिजेत. पण तसं काही सध्याच्या सरकारचं लक्षण दिसत नाही. येणाऱ्या विधानसभेत नागपूरच्या काळात या बाबतीत उल्लेख करण्याचं काम आम्ही सगळे जरूर करू. पण शेतकऱ्यांचे प्रश्न आता निसर्गाच्या लहरीपणामुळे फार वाढलेले आहेत. मधल्या काळामध्ये एवढा पाऊस झाला, महाराष्ट्रभर झाला की मराठवाड्यामध्ये छोट्या छोट्या नाल्यांना, ओढ्यांना, नद्यांना प्रचंड पूर आले, जमिनीच्या जमिनी वाहून गेल्या. आपल्या भागात झाले. जत तालुक्यात देखील प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं अचानक आलेल्या पावसामुळे झालं आणि फार मोठ्या नुकसानाला शेतकऱ्याला तोंड द्यावं लागतं. मग शेतकरी ऐकत राहतात की आता काहीतरी आपल्याला मिळणार आहे, कधीतरी सरकार मान्य करेल, सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आलेलं आहे. पण नक्की आपल्या हातात किती आले? आता उद्धव ठाकरे साहेबांनी आता दौरा चालू केलाय मराठवाड्यात आणि ते गावोगावी जाऊन विचारतायत नक्की शेतकऱ्यांचे पैसे दिवाळीच्या आधी येणार होते, दिवाळी झाल्यानंतरही अजून पैसे हातात आले नाहीत, असे अनेक भागात महाराष्ट्राच्या तक्रारी आहेत. त्यामुळं जगताप साहेब मगाशी म्हटलं तसं जाहिराती फार आणि काम मात्र कमी, ही प्रवृत्ती अलीकडे वाढायला लागली आहे. या मोबाईल फोनवरच्या फेसबुक आणि इंस्टाग्रामवरच सगळ्यांच्या जाहिराती इतक्या जोरात चालू असतात आणि सामान्य माणसाच्या हातात काही पडत नाही. पण दुर्दैवाने आता नवीन पिढी मोबाईलवर जास्त आणि शेतात आणि कामात फार कमी असते. त्यांना मोबाईल एकदा मोबाईलवर बसले की बराच तास मुलांचा मोबाईलवर जातो, पण शेतात जाऊन राबणारा, कष्ट करणारा जो आपला वर्ग आहे त्याला त्याच्या कष्टाचा मोबदला मिळत नाही. पण त्याचा आवाजही आता कमी कमी व्हायला लागलाय. याचं प्रमुख कारण असं की कोणताही मोर्चा तुम्ही काढला, कोणताही संघर्षाचा पवित्रा घेतला तर पूर्वी सगळ्या वर्तमानपत्रात त्याला प्रमुख पहिल्या पानावर प्रसिद्धी मिळायची, आता दुसऱ्या तिसऱ्या पानावर प्रसिद्धी जाते, पण मोबाईलवर मात्र दुसरंच काही येत. काल परवा वोट चोरीचा मोर्चा मुंबईत निघाला, जवळजवळ चाळीस पन्नास हजारापेक्षा जास्त लोक मुंबईत मोर्चाला गोळा झाली आणि ती गोळा झाल्यावर आता हा वोट चोरीचा मोर्चा कोणाच्या विरोधी होता? हा निवडणूक आयोगाच्या विरोधी होता, भाजपच्या विरोधी नव्हता, भारतीय जनता पक्षाच्या विरोधी नव्हता. पण त्याचा राग भाजपला आला आणि भाजपने मौन मोर्चा काढला, म्हणजे तोंडावर पट्टी, मूक मोर्चा काढला. निवडणूक आयोगाला निवडणुका घेताना पारदर्शीपणाने त्यांनी घ्याव्यात एवढी साधी मागणी, त्याला तुम्ही घाबरायचं काय कारण आहे? निवडणूक आयोग बघेल आणि मोर्चा काढणारे बघतील. पण आज निवडणूक आयोग असोत, सगळ्या तपास यंत्रणा असोत आणि बाकीच्या सगळ्या व्यवस्था ज्यांच्याकडे न्याय मागावा लागतो आपल्याला, त्या सगळ्या कुणाच्या तरी ताब्यात गेलेल्या आहेत, अशी एक सर्वदूर भावना भारतामध्ये पसरलेली आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, शेवटी आपला विकास आपल्यालाच करायचा आहे. कुणी येतं, घोषणा करतं, पण सगळ्यात मोठा विकास तुमचा म्हैसाळची जी उरलेली योजना चालू होईल, विस्तारित योजना वर्ष दोन वर्ष चालू व्हायला पाहिजे, ती झाल्यावर पासष्ट गावात आपल्याला बऱ्यापैकी पाणी मिळेल. आणि एकच शल्य आम्हा सगळ्यांना आहे, ते म्हणजे उमदीला येणारं पाणी फार कमी आहे. उमदीला आलेल्या पाण्याला एवढा शेवटचा एंड त्या योजनेचा उमदीला मिळतो. मी इरिगेशन मंत्री झाल्यावर माझ्या हे लक्षात आल्यावर मी काही सुधारणा करता येतात का बघायचा प्रयत्न केला. हळूहळू सगळ्या तालुक्यात आता एकदा पाणी आलं की मग जे भाग पाण्यात पाण्याखाली आलेले नाहीत किंवा कमी पाणी मिळतं त्या भागांना न्याय देण्याचं काम देखील आपल्याला भविष्य काळात करावं लागेल. आज तुम्ही सगळे या ठिकाणी महादेवांना होर्ती यांचा सन्मान करण्यासाठी आला. मला अतिशय आवर्जून आमच्या होर्तीकरांनी बोलवलं, याबद्दल मी मनपूर्वक चन्नप्पा होर्तीकरांचे आभार मानेन. जिल्हा परिषदा पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि मला खात्री आहे की यावेळी जगताप साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे डोळसपणाने मतदान करण्याचं काम आपण सगळे करा. मतदान खरेदी करून आम्ही निवडून येऊ शकतो असा ज्यांच्यात आत्मविश्वास आहे त्यांचा आत्मविश्वास वेळीच मोडण्याची जबाबदारी देखील तुम्हा सगळ्यांची आहे. आपण काही केलं तरी चालतं, काहीही केलं तरी आपल्याला विचारणार आता कुणी नाहीये असा गैरसमज काही लोकांचा आहे. विचारणारी जनता जनार्दन आहे आणि मला खात्री आहे की स्वर्गीय राजाराम बापूंचा एवढा जिव्हाळ्याचा संबंध अनेक वर्षाचा या गावाचा होता की तुम्ही सगळे मिळून या भागातले निश्चितपणानं योग्य काय याचा निवाडा देखील जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये करू शकाल आणि तो डोळसपणाने करावा. कुणाच्या भूलतापांना, कुणाच्या पैशाला, कुणाच्या संपत्तीला, कुणाच्या गुंडगिरीला तुम्ही तोंड देऊन समर्थपणानं त्यांना शांततेच्या मार्गाने दूर कराल आणि पुन्हा इथली पंचायत समिती जिल्हा परिषदेची राजकीय ताकद ही पुन्हा योग्य अशा पुरोगामी विचारसरणीच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमच्याबरोबर येणारे सगळे मान्यवर नेते जे जे येतील त्यांना बरोबर घ्यायचं आमची भूमिका आहे. त्या सगळ्यांना बरोबर घेऊन एक सक्षम या ठिकाणी विकासाची नवी दिशा घेऊन काम करण्याचा प्रयत्न आपण सगळे करू. पुन्हा एकदा त्यांना होर्तीकरांचं मी मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी अतिशय आग्रहानं आम्हा सगळ्यांना महादेवप्पांना होर्ती यांच्या सन्मानासाठी बोलवलं. हा पुरस्कार वैशिष्ट्यपूर्ण आहे. मला वाटतं आपल्या जिल्ह्यात हा पहिल्यांदाच मिळालेला आहे. बाकीचे कोणी याच्यात आज मिळाले, बरेच महाराष्ट्रात दरवर्षी ते देतात, पण या वर्षीचा पुरस्कार जो मिळालाय त्यांना तो महाराष्ट्रात सांगली जिल्ह्यात मला माझ्या माहितीनुसार हा पहिलाच पुरस्कार आहे आणि म्हणून त्यांचं कौतुक करण्यासाठी आम्ही सगळेजण आलोय. आपल्या सगळ्यांनी देखील चांगलं काम करणाऱ्या या सत्प्रवृत्त नेत्याचा सत्कार करताना उपस्थिती दाखवली. पावसामुळे बरेच जण गेले, त्याबद्दल त्यांची थोडीशी कुचंबना झाली, पण आपण तरी देखील इतका वेळ झाला तरी थांबून राहिलात, याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.